सगळे आहेत तुम्ही आमच्या पाठीशी, तुम्ही आहे सगळं गाव पण माझं, सगळे गावकरी माझेच आहेत. मला एक पण माणूस विसरू शकत नाही आम्हाला.
काय उत्तर देणार बाप्पा आपण?
काय निरुत्तर होतो म्हणून तर परेशान.
काय हो गुन्हा तर काय केलता, सरपंच होता अगोदर, ह्या होत्या दोन टर्मला
हे लेकरू माझं कोणाचं
अच्छा, आधी तुम्ही होत्या, ताई होत्या.
ह्या अश्विनी होत्या.
होतं,
अच्छा, अरे ताई होत्या.
पण काय घर तर बघा ना, मामाचं घर आहे ताई.
कशाची मला सुद्धा काही किंमत वाटत नव्हती. फक्त मला लेकर पाहिजे होते, काही नव्हतं पाहिजे.
अरे आईचं दुःख याच्यापेक्षा काय अजून.
लेकराशिवाय महत्व कशाला आहे, कशालाच नाही.
मग तिला वाटतंय आता संरक्षण धनुला तर पाहिजे, त्याची जिम्मेदारी वाढली. खरं तर हा करता होता ना,
संरक्षण धनूला पण पाहिजे. धनू इकडे तिकडे गेला तर मग आम्ही घरी असलो तर आम्ही तरी काय करावं लागल.
झोपत नाही ना धनु, बिलकुल झोपत नाही दादा, बिलकुल धनु झोप खूप खसलाय तो.
एकटेच आहेत आता हे दोघं भाऊ आणि हे दोघं
राम लक्ष्मणासारखी जोडी होती सारखं दादा म्हणून.
आता माझे
भाऊ आणि तुम्ही तीन तीन भावंड.
हा मी मोठी, तो दोन नंबर धनु.
राम लक्ष्मण होते, आता माझा राम गेला, लक्ष्मण एकटा करन तरी काय, कुठपर्यंत पळल.
खूप आधार गेलाय ताई, खूप अवघड झाले.
आणि आपली शेती किती आपली
म्हणजे असेल काही कोरडवाहू बटेन दिलेले असे वंजार लोक करतात.
कोण करतं?
नाही, उत्पन्न साधन तसं खूप शांत होतं सगळ्यात, काहीच विषय नाही.
काही नव्हतं हो, आम्ही
पंधरा वर्ष झालं,
म्हणजे
कसं बी काय
काय
शेती करून
खाण्याचं.
कुठेही बघा ताई, कुठं त्याचं एक थोडं सुद्धा खोट नाही माझ्या भावामध्ये.
हा पंधरा वर्ष झालं सरपंच आहे.
नाही नाही खोटचा विषयच नाही हो. काय तुम्ही मनात
काय हो दोन असं केलं,
ते तपास अधिकारी म्हणले की एकही माणसाने वाईट बोललं नाही त्यांच्याबद्दल.
लेकराला माझ्या काही बी करायला
पाणी आणा,
खूप आधार गेलाय
पाहिजे होतं, असं
हा एक.
दादा, खूप वेगळा
करायला ना पाहिजे होत.
पाणी पाणी आणा, पाणी ताई.
स्वभाव म्हणलं, खूप वेगळा होता, खूप आधार. मला पण म्हणायचं ताई असं ताई तसं.
काही बी म्हणलं की म्हणायचं आई जाऊ दे आपण असं करू.
आईचं खूप अवघड आहे आणि धनू पण खूप खसलेला आहे.
इथे कोण मित्र असेल तर बघा ना, याला बसायला इथे. हा जा बेटा, जा जा, त्याला जाऊ दे, इथे नका बसू,
आणि ते लेकरं वारे वारे फिरते तो. म्हणूनच मला वाटतं लवकर न्याय मिळावा म्हणजे लेकरं तर शिकतील आणि
त्याला मित्रांबरोबर राहू दे.
नाही मिळावा माझा तरी जीव काहीच कळना मला, काय करावं मी ती.
परिणाम त्यांच्यावर होणे मुलांवर. ऐका ना, मध्ये पण बिसलेली ताईंना पण बॉक्स मध्ये पाणी आहे.
नको नको, काय काय नको ताई, काकू.
हो ना, नाही ताईंना पण पाहिजे.